भेटी लागी जीवा लागिले से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. आषाढी वारीच्या पायी सोहळ्यात वारकऱ्यांना खरी साथ मिळते ती अभंगाची, गवळणीची आणि भजनाची. यंदा अनेक तरुण वारकरी ही मोठ्या संख्येनं आपल्याला वारीत दिसतायत. टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग गात वारकरी पंढरपूरच्या जवळ पोहोचले. ठाकूरबुवाची समाधीमधल्या रिंगण सोहळ्याचा अनुभव घेतल्यानंतर वारकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
रामकृष्ण हरी मंडळी, आपण सध्या आहोत आषाढी वारीच्या माऊलींच्या या पालखी सोहळ्यामध्ये आणि आपल्याला या पालखी सोहळ्यात नवनवीन वारकरी भेटत असतात, त्यांच्या वेगवेगळ्या कहाण्या भेटत असतात. आता pandharpur अगदी जवळ आलेलं आहे, त्यामुळे वारकरी जे आहेत त्यांची उत्कंठा ती शिगेला पोहोचलेली आहे आणि या संपूर्ण पायी प्रवासाच्या सोहळ्यात वारकऱ्यांना ज्याची साथ मिळते तो असतो अभंग, गवळणी आणि भारूड. माझ्यासोबत काही वारकरी मंडळी आहेत. काय कसा अनुभव आहे तुमचा गेल्या 7 वर्षांचा? या वर्षीची वारी कशी वाटते?
या वर्षीचे एकदम वारी म्हणजे असे एकदम उत्साहात आहे, आनंदात आहे. खूप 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 आनंद होतो या वर्षीच्या वारीमध्ये.
काय
भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिवस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस.
तर आपल्यासोबत काही तरुण वारकरी देखील आहेत आणि असं बऱ्याचदा बोललं जातं की तरुणांची संख्या कमी आहे, मात्र या वारीमध्ये आपल्याला तरुणांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात दिसते.
मला असं वाटतं तरुणांनी सगळ्यांनीच यात जेवढा सहभाग होईल तेवढं चांगलं आहे, कारण इथे मला एका जाणवलं की महिना लाखो रुपये पगार असणारा माणूस असो किंवा महिना 10,000 पगार घेणारा माणूस असो, सगळे एका लेवलवर आहे माऊलींच्या कृपेने. आणि मग असंच करता सगळ्या एका वेगळ्या ऊर्जेने सगळे पुढे जात राहतात माऊलींचं नाव घेत घेत, ते बघून खूपच छान वाटतं.
तुकोबारायांचा एक 2-4 ओळी आहेत. साधा वया भक्ती काज नाही लाज धरीत, ऐसी अशी शरण जावे भक्ती जीवेन वसी, तुका म्हणे साक्षी हाती नाही लाज धरीत. म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त इथं म्हणतात की अशा भगवंताला शरण जावा जो भगवंत कधीही भक्ताचं काम करण्यासाठी लाजत नाही. आता इथं पाहू शकता लाखो लोक इथं जमलेले आहेत, लाखो पोलीस मंडळी आहे, आरोग्य विभागाचे लोक आहेत, वेगवेगळी. आता ह्यांच्याच स्वरूपामध्ये आपल्याला विठ्ठलाचं इथंच दर्शन होत आहे.
कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, ठाकूर बुवाची समाधी.